नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीचे थालीपीठ. करायला पण एकदम सोपं आहे आणि खूप पौष्टिक आहे. थंडीमध्ये खूप प्रमाणात आपण बाजरीपासनं पदार्थ बनवतो, त्यातली त्यात भाकरी जास्त असते, पण भाकरी मुलांना आवडत नाही, त्यामुळे सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये तुम्ही हे थालीपीठ बनवू शकताय. अगदी सोपं आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर एका ताटामध्ये बाजरीचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 वाटी बाजरीचे पीठ आहे, ओवा चोळून टाकलेला आहे. तर काही जण ज्वारीचे पीठ पण घेतात, मिक्स करून करतात, पण आपण इथे फक्त बाजरीचे पीठ घातलेलं आहे. तर बारीक केलेली मेथी आहे ते घालून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर. काही मुलं भाज्या खायला खूप कंटाळा करतात, त्यामुळे अशा पद्धतीत पदार्थ बनवून देऊ शकतो आणि ते आवडीनेही खातील. तरी ते लाल तिखट टाकून घेत आहे आवडीनुसार. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या पण मिक्स करू शकताय. दुसऱ्या अजून हळदी पावडर, धने जिरे पावडर, 1-2 चमचे दही टाकून घेत आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची बारीक पेस्ट केलेली आहे ते घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता हे सर्व भाज्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं. एकदम पाणी न घालता थोडं थोडं करून आपण हे मळून घेऊया. आता हाताने व्यवस्थित याला मळून घेत आहे. तर एकदम पातळ न करता घट्टसर गोळा करून घ्यायचा. तर यामध्ये आपण गाजर, मेथी घातलेली आहे, त्यामुळे खूप पौष्टिक आहे.
तर आता याचा व्यवस्थित असं घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ केलेलं नाहीये. स्वच्छ कपडा घेतलेला आहे, पोळपाटावरती ठेवून द्यायचं, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं कारण चिटकतो त्यामुळे. आता छोटा गोळा घेतलेला आहे, हाताच्या मदतीने थापून घ्यायचं. तुम्ही हे डायरेक्ट तव्यावरती पण करू शकताय. हाताला पाणी लावल्यामुळे थालीपीठ असं पसरतो लवकर, त्यामुळे हाताला पाणी लावूनच करायचं. छोटे मोठी साईज करू शकताय. तर तेल घालण्यासाठी ते होल करून घेणार आहे. तर ज्यांना प्रॅक्टिस आहे ते डायरेक्ट तव्यावरती पण करू शकताय. तवा आपला गरम झालेला आहे, त्याला तेल लावून हे थालीपीठ त्यावरती सोडायचं. दोन्ही साईडनं तेल टाकून खरपूस असं भाजून घ्यायचं. तर आता झाकण ठेवणार आहे, पलटी करून दुसऱ्या साईडनं पण भाजून घ्यायचं. तर याच पद्धतीत दुसरं पण भाजून घेणार आहे. सर्व थालीपीठ करून तयार आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम सोपं आहे करायला पण. तर या थंडीमध्ये नक्की करा, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये. तर आजचे हे थालीपीठ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.